रामकृष्ण हरी. आपण भजन पाठ भाग नंबर 2 या निमित्तानं भेटत आहोत. सर्वांचं या भागात स्वागत आहे. मी याआधी भाग 1 प्रस्तावना टाकला आणि फार कमी वेळामध्ये भरपूर लोकांनी बघितला आणि भरपूर कमेंट्स लिहिल्यात. कमेंट्स लिहिताना माझी एक विनंती आपल्याला की आपण आपलं गाव, तालुका लिहित जा, म्हणजे मला कळतं तुम्ही कोणत्या ठिकाणाहून बघत आहात. कालच्या प्रस्तावनेमध्ये आपण आपल्याला काय करायचं आहे ते मी तुम्हाला समजून सांगितलं. आज परत एक आठवण करून देतो की आपल्याला दोन जणांसाठी या व्हिडिओमधून काम करायचं आहे. एक म्हणजे नवीन शिकणारा आणि एक म्हणजे जुना शिकलेला आहे मात्र तालात भजन येत नाही. अशा दोन जणांसाठी आपल्याला काम करायचं आहे. तर त्यावेळेला ज्याला जो भाग अत्यंत आवश्यक आहे त्यांनी तो भाग वारंवार मागे करायचा आणि बघायचा. काल मी एक कोष्टक दिलं होतं, ते कोष्टक थोडं आमच्याकडून अस्पष्ट दाखवलं गेलं. मी परत दाखवतो आणि नंतर पुढे सुरू करतो. हे कोष्टक आहे, आपण व्यवस्थित बघा. यामध्ये इथे मी हेडिंग दिलं असं, भजनी ठेका, मात्रा 8, भाग 2, टाळी 4, गुटखा 2 आणि काल 2. इकडे एक कोष्टक तयार केलं. पहिल्यानं भाग घेतले, भाग 1, 2, नंतर मात्रा पहिल्या भागामध्ये 1, 2, 3, 4, दुसऱ्या भागामध्ये 5, 6, 7, 8. तिसऱ्या कॉलममध्ये हातावर आपण कसं वाजवायचं, काय म्हणायचं. हातावर मूठ टाळी खाली टाळी, मूठ टाळी खाली टाळी. नंतर टाळावर काय म्हणायचे, गुटका टोल काल टोल, गुटका टोल काल टोल. नंतर या भजनी टेकाचा बोल आहे. बोल धिन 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 क, तीन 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 क. नंतर एक शिल्लकची माहिती दिलेली आहे जी याला पूरक आहे. अतिविलंबित भजनी टेका म्हणजेच ठाई आहे. सूत्र ध्यानात ठेवायचं, अतिविलंबित भजनी टेका म्हणजेच ठाईचा बोल आहे. तो असा आहे, धिन धिन धा धा तीन तिरकिट धिन धागे तिरकिट. आपण हे कोष्टक आपल्या वहीत लिहून घ्या आणि लिहून घेतल्यानंतर ते समोर ठेवा, म्हणजे तुमच्या सहज लक्षात येईल. कारण कोष्टक अत्यंत महत्त्वाचं आहे, पाठ करायचं. मुख पाठ केलं म्हणजे परत खाली पायाचं काम पडणार नाही. मित्र, आपण भजन जेव्हा शिकतो त्यावेळेला त्याच्यात तीन गोष्टी येतात, मी काल सांगितल्या. सूर येतो, ताल येतो आणि लय येते. तर माझं असं मत आहे आणि त्या मताप्रमाणेच मी शिकवणार आहे की भजनामध्ये आपल्याला आपल्या शरीरामध्ये लय व्यवस्थित आहे का, ताल समजतो का, या दोन गोष्टी अगोदर बघायच्या आणि नंतर मग भजनाला सुरुवात करायची. अगोदर ताल पक्का करायचा, लय पक्की करायची आणि नंतर आपण भजनाकडे वळायचे. मी कालच्या व्हिडिओत सांगितलं की आपलं उलटं होतं, अगोदर भजन आपण पाठ करतो, म्हणतो, चांगली चाल बसवतो, मात्र ती तालात येत नाही. मात्र हे मी प्रशिक्षण देत असल्यामुळं मुद्दाम सांगतो की आपल्या शरीरामध्ये ताल पक्का आहे का, लय आपली हालते का, व्यवस्थित आहे का, हे अगोदर बघूया. आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण लयीच्या संदर्भात सुरुवात करत आहे. पहिल्यांदा लय आपली कशी पक्की करायची ते आपण पाहू, नंतर मग आपण टाळाच्या संदर्भात विचार करू. तर लय आपल्याला पक्की करण्यासाठी 5 प्रकारच्या टाळ्या मी सांगितलेल्या आहेत मागच्या टाळा कसा वाजवा या व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये पहिली टाळी आहे 1 ते 8 सलग 8 मात्रेवर टाळी द्यायची आहे. दुसरी टाळी आहे 1 3 5 7 या विषम संख्येवर टाळी द्यायची आहे. आणि तिसरी टाळी आहे 1 आणि 5व्या मात्रेवर टाळी द्यायची आहे. आणि चौथी टाळी आहे फक्त 1 मात्रेवर टाळी द्यायची आहे, म्हणजे समेवर. तालाच्या पहिल्या मात्रेला सम म्हणतात अशी व्याख्या आहे. आणि त्याच्यानंतर पाचवी टाळी अशी आहे सरावासाठी 2 4 6 8 समसंख्येवर टाळी द्यायची. अशा 5 प्रकारच्या टाळ्या मी लय पक्की करण्यासाठी सांगितलेल्या आहेत आणि त्या आपण आता करून घेणार आहोत. म्हणजे एक एक प्रकार आपण एक एक व्हिडिओ घेऊ, व्हिडिओ कमी घेऊ, आपण 15 मिनिटापर्यंतचा घेऊ, 15 ते 20 मिनिटाच्या आतला. माझ्यासोबत तुम्ही करायचं आहे. आता सुरुवात करताना आपण लय पक्की करण्यासाठी 1 ते 8 या मात्रावर आपल्याला तबल्याला धरून तबल्याच्या मात्रेसोबतच आपल्याला टाळी द्यायची आहे. मी सुरुवातीला तुम्हाला यामध्ये ही मशीन काल दाखवली होती, याच्यामध्ये मात्रे कसे पडतात ते दाखवतो. हे बघा, आता तालाची सुरुवात करतो. अगदी कमीत कमी टेम्पो लावलेला आहे. बा टेम्पो 80चा टेम्पो आहे, दिसत असेल आपल्याला 80. हे बा 80 टेम्पो म्हणजे लय. आता आपण या 80च्या टेम्पोमध्ये भजन ताल सुरू करतोय, भजनी ठेका. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. 1 2 3 4 5 6 7 8. आपण हा भजनी ठेका पक्का करण्यासाठी पहिल्यांदा आपण या मात्रेसोबत नुसते अंक म्हणायचे. आपल्याला या गोष्टी सोप्या वाटतील परंतु सोप्या नाहीत हे लक्षात घ्या. आपण या मात्रेसोबत काय करायचे, या तबल्यासोबत आपल्याला मात्रे म्हणायचे आहेत, याच्यासोबत म्हणायचे आहेत, बरोबर याच्यासोबत आलं पाहिजे. आणि हा जो ताल आहे ना तो आपण ओळखीचा ठेवा. हे बघ ताल असा आहे, धिन धिन धिनक तीन तीन तीनक धिन धिन धिनक तीन तीन तीनक धिन. हा झाला ताल. 8 मात्रे. आपल्याला सुरुवात काय करायची आहे, आपल्याला ज्याला येतं त्याला प्रश्नच नाही, त्याने नंतर पुढच्या भागाकडे जायचंय. पण ज्याला येत नाही त्याने या तबल्यासोबत 8 मात्रा सोबत म्हणायचं आहे. इकडे तिकडे अजिबात जाऊ द्यायचे नाही. इकडे तिकडे गेले याचा अर्थ ते बेताल झालं, हे लक्षात घ्यायचं. आता मी म्हणतो माझ्यासोबत म्हणा. आपण किमान 5 मिनिट म्हणूया. दररोज असा 5 मिनिटाचा सराव जर तुम्ही केला आहे तबल्यासोबत तर तुमची लय हलणार नाही, पक्की होईल. तुम्हाला लक्षात येईल की याच्यासोबत आपल्याला चालायचं. आता मोजून आपण 5 मिनिटं याच्यासोबत मात्रे म्हणू, फक्त मात्रे म्हणायचे, सोबत म्हणायचे, सोबत, हे लक्षात घ्यायचे. अत्यंत सोपं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 हे मात्रे म्हणायचे. मग तुमच्याही लक्षात येईल की तुमचं मागं पुढं होतंय का. मी म्हणतो माझ्यासोबत तुम्ही म्हणा. आणि नंतर पुढे आपण 1 2 3 मिनिटं मी म्हणणार नाही अजिबात, तुम्ही म्हणून बघायचंय तुमच्या मागं पुढे जातं का. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुमची लय हलते किंवा नाही. लय हलणे याचा अर्थ काय की त्या मात्र्यासोबत न चालणे. मात्र्यासोबत चाललो तर ती लय हललेली नाही, पक्की आहे. आणि मात्रा सोडून जर चाललो आपण, मागे पडलो किंवा पुढे गेलो तर आपली लय हलते असं समजायचं. बघा आता तुम्हाला परत हे मी म्हणत असताना, म्हणजे मात्रे म्हणत असताना तुम्हाला इथे मसनीवर मात्रेसुद्धा त्याचे अंक दाखवतो. त्या अंकासोबत मी म्हणतो की नाही तुम्ही लक्षात घ्या. बघा आता, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8, 1. आता एक 4 ते 5 मिनिटापर्यंत मी तुम्हाला म्हणून दाखवलं. माझ्यासोबत तुम्ही तिकडे म्हटलं असेल किंवा म्हणा.
आता काय करतो, 5 मिनिटापर्यंत फक्त तुम्हाला माझा आवाज येणार नाही, फक्त तबल्याचा आवाज येईल आणि तुम्हाला मात्रे दिसतील. त्या मात्र्यासोबत तुम्ही म्हणायचं, इकडे तिकडे जायचं नाही. मागे पुढे गेले तर ताल हा आपला चुकतोय असं लक्षात घ्यायचं. हे जोपर्यंत तुमचं हे सोबत येत नाही तोपर्यंत तुम्ही सराव करायचा आहे. मग त्याला कोणाला 15 दिवस लागतील, कोणाला 1 महिना लागेल, कोणाला 2 महिने लागतील, त्याला विलाज नाही, त्याच्यासोबतच यायला पाहिजे. ते येत नसेल तर आपल्याला पुढे जाता येणार नाही. ताल कळेल परंतु ताल आपला मागे पुढे जाणार नक्की. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपली लय हलायला नको, बरोबर मात्र्यावर चालायचे. मी जसं आता मात्र्यासोबत चालून तुम्हाला 4 ते 5 मिनिटं म्हणून दाखवलं, तसं तुम्ही सुद्धा आता 5 मिनिटापर्यंत तुम्ही स्वतः म्हणायचे. जमत नसेल पुन्हा डबल व्हिडिओ मागं करायचं आहे आणि पुन्हा म्हणायचं आहे. तर सुरू करतो मी.
मित्र हो, आपण या तबल्यासोबत आपली लय पक्की करण्यासाठी फक्त अंक म्हणायचे, दुसरा काही करू नका. आपल्याला काही सवयी अशा असतात ना, जे सांगितलं नाही ते आपण करतो आणि त्याच्याने आपली प्रगती होत नाही. आपल्याला जी सूचना दिली शिकताना, पहिला नियम असा आहे की आपल्याला शिकवणाऱ्याने जशी सूचना दिली तसंच करायचं असतं. तसंच जर केलं नाही तर आपल्याला परिणाम मिळत नाही. आता या एवढ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की फक्त अंक म्हणा, टाळी वाजू नका, मूठ टाळी खाली असं म्हणू नका, काहीच नाही. आपण पुढे घेऊ ते एक एक. मात्र आता फक्त या माझ्यासोबत तुम्ही मात्रे म्हणायचे, नंतर तुम्ही स्वतंत्र मात्रे म्हणण्यासाठी मी 4-5 मिनिट परत तुम्हाला तबल्याचे स्ट्रोक दाखवलेले. याला स्ट्रोक म्हणतात. जे मात्रे आहेत ना 1 2 3 4 5 6 7 8, तर पत्ते हेच पळायचं की त्याच्या सोबत आलं पाहिजे. सोबत लक्षात घ्या, सोबत म्हणजे मागे पुढे नाही, सोबत म्हणजे सोबत, एवढं फक्त लक्षात घ्यायचं. आणि ह्यानंतर आपल्याला सलग टाळ्या ज्या वाजवायच्या आहेत, नंतर 1 3 5 7च्या वाजवायचे, त्यासाठी तुम्हाला सरावासाठी 10-10 मिनटं किंवा 15-15 मिनिटाचा व्हिडिओ पुढचा मी टाकतो, का याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आणि हे जर केलं तुम्ही तर तुम्हाला टाळ यायलाच पाहिजे, कारण सरावाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. म्हणून सराव अत्यंत महत्त्वाचा. सराव करण्यासाठी आपल्याला साधनं उपलब्ध पाहिजे. मात्र साधनं नसल्यामुळं बऱ्याच जणांजवळ साधन नसतं, म्हणजे अशी मशीन नसते. म्हणून मी तुमच्याकरता थोडीशी मेहनत घेऊन, वेळ देऊन हे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीत आहे. तर ही सुरुवात झाली आपली की लय पक्की करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा अंक त्या तालाच्या मात्र्यासोबत म्हणायचे आहेत. तालाच्या मात्र्यासोबत, तालाच्या स्ट्रोकसोबत आपल्याला अंक म्हणायचे, फक्त अंक म्हणायचे. एवढे राईट आले पाहिजे की ते मागे पुढे अजिबात जायला नको. तुम्हालाही कळेल मागे पुढे गेलं की. बघायचं, तुम्ही मोबाईलकडे बघायचं आणि त्याच्यासोबत म्हणायचं आहे. तर आज या ठिकाणी हा व्हिडिओ मी पूर्ण करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.